हो, प्रशांत कोरटकरला अटक झालेली आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील कर्मचारी असा आरोप अतुल लोंढेंनी केलाय.
भाऊ, आज आपण कार्यकर्त्यांना आगामी
मला वाटतं मुख्यमंत्री कार्यालयाकडून याच्यात स्पष्टता आलेली आहे. त्यांनी सांगितलं की अशा नावाचा कर्मचारी कधी आमच्याकडे नाही आहे, कधी पूर्वी नव्हता. विनाकारण कोणी काही उचलली जीभ की लावली टाळ्याला असा प्रकार चाललेला आहे. उद्या कोणी कोणाचा खून केला तरी सांगतील की हा तो मुख्यमंत्री कार्यालयाचाच माणूस होता, हा कुठल्या मंत्र्याच्याच कार्यालयातला होता. मला वाटतं की तथ्यता आहे का त्यात, कुठे पुरावा आहे का, काही स्पष्टता आहे का? काहीच नाही. कोणाचंही नाव घ्यायचं आणि आपण प्रसिद्धी प्रमुख व्हायचं असा काही लोकांचा प्रयत्न चाललेला आहे. हे प्रसिद्धीच्या झोकात राहण्यासाठी कोणी काही बोलतं असं मला वाटायला लागलेलं आहे. ही गोष्ट अतिशय म्हणजे चुकीची आहे, त्याच्यामध्ये सत्यता 0% सुद्धा नाही.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून माझ्या जीवाला धोका आहे असं कुणाल कामरा म्हणतात.
<laughs> आता कुणाल कामरा, तुम्ही एवढं मोठं स्टेटमेंट केलं आहे आणि कोणाबद्दल तुम्ही तक्रार करतात, मला समजत नाही. कोण कशाला कोणाला मारेल? कायदा आहे ना, कायद्याने जे व्हायचं ते होईल, त्याच्यावर कारवाई होईल.
आज कार्यकर्त्यांची बैठक झाली, आपण कार्यकर्त्यांना देखील सूचना दिलेल्या आहे.
दुसरं काय? हां हां हां
नेमकं काय जिल्ह्याभराची बैठक झाली?
आज जिल्ह्याची बैठक झाली, संघटनात्मक आमचं सगळं काम चाललेलं आहे. सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सदस्य नोंदणी असेल, बूथ असतील आमचे, ते संघटित करण्याचं काम, गठीत करण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून Jalgaon जिल्हा भाजपचा बालेकिल्ला आहे, नेहमीच तो पहिला असतो महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून यावेळेला तो नंबर आपला चुकता कामा नये. त्यासाठी सगळ्यांनी सदस्य नोंदणीचं आपल्याला जे टार्गेट दिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. सक्रिय सदस्य जे टार्गेट आहे ते पूर्ण करायचं आहे. आणि Jalgaon जिल्हा पुन्हा एकदा संघटनात्मकदृष्ट्या हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे हे आम्हाला दाखवायचं आहे.
हो, आपण आपल्या याच्यामध्ये असं बोललं की काँग्रेस सारखं घराणेशाही चालणार नाही, जो काम करेन त्यालाच पुढं संधी होणार आहे आणि नाहीतर मग जय श्रीराम.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ऑपरेशन लोटस.
खरंच आहे, हा पक्ष काही परिवारवाद चालवणारा पक्ष नाही आहे. तुम्ही अगदी पंतप्रधानांपासून, अटलजींपासून बघतात, अडवाणीजींपासून बघतात, मुरली मनोहर जोशीजींपासून बघतात, अनेक या ठिकाणी अध्यक्ष झालेत, गडकरी साहेब असतील, सगळेच आहेत. काही कोणाचे वारसदार या ठिकाणी घरचे मुलं, जावाई, मुली कोणी इथे पक्षाचे अध्यक्ष झालेले नाही आहेत, असं कुठे झालेलं नाही आहे. आणि म्हणून मी ते उदाहरण यांना दिलं की हा पक्ष संघटनेवर चालणार आहे, त्यामुळे संघटना आपल्याला मजबूत करावी लागेल. हा काही कोणाच्या वंश परंपरेवर, वडिलांपासून आजोबांपासून चालणारा पक्ष नाही, यात खोटं काय?
भाऊ, आज बैठकीमध्ये आपण
बोला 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 बोला.
भाऊ, बैठकीमध्ये आपण ऑपरेशन लोटसचा उल्लेख केलेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.